नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविकांचा सरकारला अल्टिमेटम. अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्या प्रलंबित आहे. अनेक दिवसांपासून अंगणवाडी सेविका सरकारकडे मागण्या करत आहे, परंतु अजूनपर्यंत अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी सरकारला अल्टिमेटम दिला आहे. जर अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर 1 ऑक्टोबरपासून राज्यभर चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्या संदर्भात काय महत्त्वाची बातमी आहे त्याविषयी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, मानधनवाढ, ग्रॅज्युटी, मासिक पेन्शनचा शासकीय निर्णय 30 सप्टेंबरपर्यंत न आल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेण्याचा इशारा दिला आहे. तर 1 ऑक्टोबरपासून राज्यभर चक्काजाम केला जाणार असून सरकारने मागण्या मान्य करून अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर GR निघाला नाही तर अंगणवाडी सेविका या ठिकाणी आंदोलन करणार आहे, राज्यभर चक्काजाम आंदोलन करणार आहे, रास्ता रोको करणार आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला शुक्रवारी 5 दिवस पूर्ण झाले आहेत. 2.5 कोटी लाडकी बहीणचे काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आपल्या हक्कासाठी आझाद मैदानावर ठाण मांडून बसल्या आहेत. या कर्मचाऱ्यांनी 23 सप्टेंबरपासून बेमुदत उपोषणाचे पाऊल उचलले आहे. 24 तारखेला महिला व बाल विकास मंत्र्यांनी 26 तारखेला वित्त मंत्र्यांसोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे व लगेच मंत्रिमंडळात प्रस्ताव मांडून निर्णय घेण्याचे मान्य केले होते. त्यांच्या विनंतीनंतर बेमुदत उपोषणाचे रूपांतर बेमुदत धरण्यांमध्ये करण्यात आले. त्यातच 25 सप्टेंबर रोजी सुमारे 16,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सत्याग्रह करून स्वतःला अटक करून घेतली. दुसरीकडे 26 सप्टेंबर रोजी बेमुदत धरण्यांमध्ये मुंबईतीलही अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले. प्रलंबित मागण्या मंत्रिमंडळात मान्य होऊन शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. मात्र शासनाने अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नसल्यामुळे शुक्रवारी दिनांक 27 रोजी धरणे आंदोलन करणाऱ्या कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. यावेळी 30 सप्टेंबरपर्यंत शासनाने मानधनवाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शनचा निर्णय न घेतल्यास 1 ऑक्टोबरपासून मुंबईसह संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करतील असा इशारा कृती समितीचे राजेश सिंह यांनी सरकारला दिला आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाबाबत अतिशय महत्त्वाची बातमी होती. अशाच सर्व बातम्या आपण अंगणवाडी सेविकांच्या बाबत देत असतो. तरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.